Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सेलिब्रेटीसारखा गुलाबी मेकअप कसा करावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोझी लुक म्हणजे सोबर सिंपल गुलाबी मेकअप. हा मेकअप गाल, पापण्या आणि ओठांवर हलका गुलाबी रंगाचा असतो. आजकाल ते पुन्हा एकदा ट्रेंडमध्ये आले आहे. आलिया भट, क्रिती सेनन, जान्हवी कपूर इत्यादी सर्व एकाच लुकमध्ये दिसत आहेत. मोनोक्रोमॅटिक मेकअप अनेक कारणांमुळे चांगला दिसतो. मोनोक्रोम किंवा मोनोटोन मेकअपमध्ये डोळे, ओठ आणि अगदी गालावर सारखी शेड वापरण्याचा ट्रेंड आहे. आणि अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी आउटफिटशी जुळणारा मेकअप ट्रेंडचा अवलंब करतात. जर तुम्हाला गुलाबी एथनिक किंवा वेस्टर्न आउटफिटसोबत हा गुलाबी मोनोटोन मेकअप जोडून रोझी लुक मिळवायचा असेल तर आलिया भट, क्रिती सेनन यांच्यासारखाच हा रोझी मोनोक्रोमॅटिक मेकअप ट्राय करून पहा. यासाठी तुमची त्वचा पूर्णपणे स्वच्छ करा आणि चांगला टोनर, सीरम आणि ग्लोवर्धक मॉइश्चरायझरचा थर चेहऱ्यावर लावा. त्यानंतर गोल्ड फेशियल तेल लावा. यामुळे चेहऱ्यावरील ग्लो वाढेल. त्यानंतर लॉक इन करण्यासाठी प्राइमिंग मिक्स लावा. यामुळे चेहरा तजेलदार आणि चमकदार दिसेल.